3 दिवसापासून फिनले मिल येथे चिमणीवर फिनले मिलचे कामगार धरणं आंदोलन करत आहेत. वर चढले ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आता पुढे दिसतेच तुम्हाला हे झाल्यावर. 3 दिवस झाले कंटिन्यू ते त्यावर बसलेले आहेत. त्यांचा खा प्याची व्यवस्था काय आहे त्याचं देव जाणे, त्याचं त्याला माहित. पण आपण इथलं भेट द्यासाठी आलो, कारण की सगळे लोक पा आंदोलन करते इथं बसलेले आहेत. याच्यातच आपल्यासोबत जुळलेले आहेत हे दादा. दादा, मला सांगा, नेमकी आपली फिनले मिलच्या मार्फत मागणी कोणती आहे आणि किती दिवस झाले?
मागील 2 महिने मी सर्वप्रथम माझी परिचय देतो. मी गिरणी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ, राजा ठाकूर, उपाध्यक्ष. मागील 2.5 महिन्या अगोदर आम्ही चिमणी आंदोलन केले होते. त्यावेळेस <clears throat> माननीय आमदार प्रवीणभाऊ तायडे यांच्या मध्यस्थीत आणि मुंबईचे दोन अधिकारी कुमकुम राजू, त्यांच्या अंडरमध्ये 10 मिला येतात, कुमकुम राजू आणि संदीप शर्मा साहेब, त्यांना बोलावून याच्यात तोडगा काढण्यास आमदार साहेबांनी सांगितले होते. त्यांनी आम्हाला दिल्लीवरून लेखी स्वरूपात लिहून दिले होते की तुम्हाला बोनस आणि पगार मिळेल 2.5 ते 3 महिन्यात. त्याच्यानंतर काय झाले, 16 तारखेला, जुलैच्या 16 तारखेला मुंबईत जे तीन मिला आहेत, टाटा, इंदू आणि पोद्दार, त्या मिलांना यांनी बोनस देण्यात आलेले आहे. आम्ही आंदोलन आम्ही केले, लेखी स्वरूप आम्हाला देण्यात आले आणि बोनस तिथच्या मिलाला देण्यात आले. त्याच्यानंतर इथं घडामोडी अशा झाल्या की इथं 70 कोटीचा माल विकण्यात आला, 70 लाखाचा माल विकण्यात आला आणि आता टेंडर निघाला 24 तारखेला 38 करोडचं. आमचं म्हणणं एवढंच आहे की यांनी त्या मिलला तुम्ही दिले ना बोनस, आम्हाला सुद्धा बोनस पाहिजे. राहिलेला 50% पगार पाहिजे 16 महिन्याचा, चालू महिन्याचा ऑगस्ट तर ऑक्टोबर ते जुलै, जुलै ऑक्टोबर ते ऑगस्ट म्हणजे 10 महिन्याचा पगार तो पाहिजे. जेव्हापर्यंत आम्हाला पगार आणि बोनस मिळत नाही, तेव्हापर्यंत आम्ही काही खाली उतरत नाही. आमची भूमिका टोक भूमिकेची आहे, याच्यासाठी आम्ही काही पण करायला तयार आहोत. वरती
आता कोरोनापासून मिल बंद आहे, तर तुमचा उदरनिर्वाह कसा चालू आहे?
आमचा उदरनिर्वाह असा आहे की माझ्यासोबत बरेचसे कामगार माझ्या जीवनपुऱ्यातील हमालीच्या कामावर जातो आम्ही.
शेताच्या कामावर जातो, पण हमालीचं काम हे सीझन वाईज असते आणि शेताचं काम हे आज असते कधी नसते. आमची परिस्थिती एवढी नाजूक झालेली आहे. मागच्या वर्षी दिवाळीसारखा सण आम्ही साजरा केला नाही, कारण की आमच्या पैसेच नव्हते. कारण की ऑक्टोबर महिन्यात पगार नसल्यामुळे आम्ही दिवाळी साजरी करू शकलो नाही. आणि असंच काही चालत राहील, आमचे 16 कामगार मेले. अजून येणाऱ्या काळात अजून कामगार मरतील तर याच्या सगळं NTC प्रशासन मुंबई आणि इथं स्थायी फिनले मिल अचलपूरचे प्रशासन आणि मुंबई प्रशासन हे जिम्मेदार राहणार आहे.
आतापर्यंत 16 जणांनी आत्महत्या केली, याच्यावर अजूनही प्रशासनाला कुठं जाग आला नाही. तुमचा उदरनिर्वाह तुमच्या हाताखाली, म्हणजे तुम्ही मजुरी करता, तुम्ही काय काम करता तुमचं तुम्हाला माहिती. पण आता एवढ्या वर्षानंतर बरेच जणी लग्नही झाले असतील, लेकरही असतील, मेंटेनन्स खूप भारी आहे. आता आत्महत्या करणारेचं कारण फक्त मिलचंच होतं की त्याचं घरचाही वाद होता काही?
त्याच्या मागं कारण असं आहे की एक तर हे पगार देत नाही, 3 आणि 4 हजार पगार देतात ते. त्यामुळे काय होते की कामगाराचा उदरनिर्वाह होत नाही. तुम्हाला माहित आहे की घर चालवण्याकरता आजच्या कंडिशनमध्ये किंवा कमीत कमी 5 ते 6 हजाराचं किराणा लागतो, बाकीच्या गोष्टी लागते, येणाऱ्या जाणाऱ्या बिमाऱ्या लाचारी ह्या बऱ्याचशा गोष्टी लागतात. शाळेत लेकरं शिकायला टाकले तर पहिले डोनेशन मागतात 15,000, नंतर वर्षाचे 5,000, असे 20,000 रुपये डोनेशन लागते. आता मागच्या वर्षी गोष्ट मी माझी स्वतःची सांगतो तुम्हाला की माझ्या मुलीच्या डोनेशन पैसे भरायला माझ्याकडे पैसे नव्हते, तर त्यांनी सुबह शाळेच्या मास्तरांनी माझ्या मुलीला पेपर देऊन नाही दिले, अजूनपर्यंत रिझल्ट नाही आणले. मागचं तर आहेच अंगावर पैसे, या वर्षीचे अंगावर पैसे आहे. कसं करावं आम्ही आणि कसं जगावं आम्ही?
बरं, <clears throat> आणखी आपल्यासोबत सुशील दादा रघुवंशी आहेत. आता 2 दिवसा पहिलेच ते उपोषणावरून उठले आणि इथे उपोषण चालू आहे काहीतरी. दादा, काय सांगसाल याबद्दल?
अरे ते म्हणते 3 दिवसापासून ते त्या चिमणीवर उभे राहिले, काही लाजा शर्मा वाटला पाहिजे मला असं वाटते. बरं, महाराष्ट्र शासनासाठी तर आपण उपोषणाला बसतो, पण आता केंद्र सरकारजवळ म्हणजे झोऱ्यानं पैसा आहे. आपण म्हणतो बा झोऱ्यानं पैसा त्या केंद्र सरकारजवळ आहे, तर मग या गरीबाले कशाला लुटून राहिले? काही काही लोकांचे म्हणते लग्न तुटले याच्यात, इथून ते बंद झाली कोरोनापासून. कोरोना तर सराईच हाल झाले, किती मोठा असो लायना असो, कोरोना सराईचे हार झाले. पण जरी या शासनाला वाटत असेल जीव गेले पाहिजे, किती जीव गेले आपले? 16 जणांचे जीव गेले ना, अजून जर लागत असेल गेले पाहिजे तर मरतो ना मग इथं, त्याला उड्या मारायला लावू आपण काय त्याच्यात. शासनाले जर असंच वाटत असेल, इलाज नाही राहिला ना मग काय करायचं याच्यात आता? काही ना काही शासनाने या करा याच्यात, द्या ना पगार. अरे मग तुमच्याजवळ पैसे असल्यावर तुम्ही देत काऊन नाही? 3 मिलाईले पैसे दिले म्हणते नाही ना मुंबईत, मग ह्या मिल काय इकडे वनवासी जीवन जगून राहिले काय? लाजा आपण तुम्ही पाहिले, आपण तिथे गेलतो ना, अरे ते ती किती वरती आहेत ते, एखाद्याला चक्कर आला पडला तिथं 200 फुटापासून वरती आहेत म्हणते, एखादा पडला त्याच्यात. शासनाचा कोणी काळा कुत्र नाही तिथं, एखादा तर पाहिजे. लाजा वाटू द्या ना जराशा त्या शासनाले. ते आले म्हणते पत्र दिलं म्हणते, मग कुठं गेलं तुमचं पत्र? द्या, त्याच्या मागण्या पुऱ्या करा, ना तर मग त्याच्याकडे टोकाचे पावलं लय आहेत अजून याच्यापेक्षा. जमत नशीन ताल तर मग तुमचा ताल आम्हाला येते लावता म्हणा, त्याला सांगून द्या काय त्याच्यात.
खरोखर प्रशासनाले जाग येत काऊन नाही हे लय मोठं म्हणजे दुःखाची गोष्ट आहे. कारण की सातत्यानं जवळपास किती वेळा आंदोलन झालं आपलं इथं?
आपलं 5 वेळा चिमणी आंदोलन झालं, एक वेळा साखळी उपोषण झालं 111 दिवसाचं, एक वेळा काम करो आंदोलन झालं 23 दिवसाचं, आणि एकदा GM ला कोंडला आपण 2 वेळेस इथं, ते 2 वेळेस झालं.
दुसऱ्यांदा.
ह्या 5 वर्षात आम्ही एवढे आंदोलन करून चुकलो की आता जी संख्याच नाही राहिली.
आंदोलन करणं आणि आमरण उपोषण करणं, आंदोलन करणं हा साधारण नागरिकाचा हक्क राहते. पण या हक्काचा काय होऊन राहिला, सत्यानाश होऊन राहिला पुरा. जिकडे तिकडे काय होऊन राहिलं, तुम्ही आंदोलन करा, तुम्ही मोर्चे काढा, काही करा, तुमच्या मागण्या पूर्ण होऊन काऊन नाही राहिला. आता काय वर्षातून आपले मराठी लोकांचे, हिंदू लोकांचे कितीतरी सण राहतात, लग्न झालेले, लेकरं झालेले लोक करतील काय? कारण बरोबर आहे त्यांचं, तुम्ही करायला पाहिजे काही. आमदार साहेबांचं काय म्हणणं होतं यावर?
आम्ही हा विषय आमदार साहेबांच्या कानावर टाकला होता की बा तिथच्या 3 मिलाला बोनस झालेला आहे. तर आमदार साहेबांना आम्हाला घेऊन जे कुमकुम राजू आहे मुंबई हेड ऑफिसचे अधिकारी मेन, ज्यांच्या अंडरमध्ये 10 मिला येतात, तर आजच्या मागच्या 5 तारखेला आम्हाला आमदार साहेब मुंबई घेऊन गेले होते. मुंबई गेले असताच आमदार साहेबांना तिथं त्यांना फोन लावला कुमकुम राजू साहेबांना की आपण कुठे आहात? त्यांना म्हटलं आम्ही मुंबईला आहो. आमदार साहेबांना म्हटलं मी पण सुद्धा मुंबईला आहो. त्यांना आमदार साहेबांना सांगितलं आम्हाला तुमचा 10 मिनिटाचा वेळ द्या. त्यांना सांगितलं मी सुट्टीवर आहो. पण दिनेश उगळे आणि मी आम्ही तिथं जाऊन चौकशी केली. केल्यानंतर तिथं असं माहीत आलं, आमच्या निदर्शन आलं की कुमकुम राजू आणि संदीप शर्मा साहेब हे दोन्ही सुद्धा 9:30ला कामावर आले. जसा आमदार साहेबाचा फोन आला ते 10:45ला तिथून पळून गेले.
म्हणजे फिनले मिलच्या मुद्द्यावर बोलायला कोणाले वेळच नाही आहे. मग एक काम करा ना, प्रशासनानं काय करायला पाहिजे, फिनले मिल विकाले विकाले काढा आणि राहिलेल्या लोकांचे पेमेंट करायला पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
बरं इकून टाका ना. अरे जो शासन त्या गरीबाचा नाही, ज्या नागरिकाचा नाही, इथं पहा तुम्ही किती जण बसले, पहा जरा दाखवा येईल. एवढ्या एवढ्या जणांचे पैसे तिथं अटकलेले आहेत. दोघं जण बिचारे ते यंग पोरं आहेत ना, ते वरती जे बसले ना यंग पोरं आपण पाहिली, त्याच्यात यंग पोरं आहेत. एखाद्याला चक्कर आला पाहिलं नाही का आपण? कोणी पाहत नाही. जेव्हा शासनाची गोट येते ना, शासन दाबण्याचा प्रयत्न करते, पण दाबू नका. लोकांच्या जीवावर तुमची असेल तर मग आमचं सरकार आमच्याच कामाचं काय हे आम्हाला समजून नाही राहिलं बा. एका म्हणतो शासन आपल्या दारी, अरे दारी नका येऊ, इथं तर या. पोटा पाण्याचा विषय आहे ना आमचा. करना म्हणा बा लवकर. नाही करत असाल तर मग दुसरा विषय काढतो. लय इलाज आहे. आणि हे काय म्हणते, काय शेवटचं उपोषण आहे काय?
आमची तर हे टोकाची भूमिका.
आता हे टोकाची भूमिका आहे म्हणते, काही इलाजच नाही राहिला ना.
फिनले मिलच्या कामगारांची प्रतिक्रिया खरोखर भावनिक आहे, भावनिक आहे. कितीतरी आंदोलन केले, कितीतरी त्यांनी काय म्हणतात ते आपलं निवेदन दिले, आमदारांपासून तर दिल्लीपर्यंत जाऊन आले ते, पण अजूनपर्यंत त्यांच्या कोणत्याच कामाला हात लावलेला नाही. आता हा कार्यक्रम कुठपर्यंत लांबते तेच आपल्याला पाहणं आहे. पाहत राहा marathi 24 taas.